सर्व महाराष्ट्रातील तमाम ओबीसी भटके विमुक्त यांना जाहीर निवेदन आहे की जे कालपासनं पोलिसांनी अंतरवाली सराटीकडे येणारा रस्ता जो ब्लॉक केलेला होता तो आज खुला केलेला आहे. आणि याच्यासाठी आजच म्हणजे अंतरवाली सराटी या ठिकाणी सन्माननीय तहसीलदार असतील, DYSP असतील, या दोघांचीही चर्चा झाल्याच्या नंतर ओबीसी आंदोलनाला येणाऱ्या सर्व ओबीसी बांधवांना अंतरवाली सराटीकडे सोडण्यात येईल. आणि अंतरवाली सराटी या ठिकाणी असणारं जे दुसरं उपोषण आहे मनोज जरांगे यांचं, त्याला पर्यायी रस्ता प्रशासनानं दिलेला आहे. त्यामुळं कोणाच्या ताकदीमुळं किंवा कशामुळं नाही, तर प्रशासनानं कायदा सुव्यवस्था हे लक्षात घेऊन हे बॅरिकेड सोडलेले आहेत, बॅरिकेड ओपन केलेलं आहे. हे महाराष्ट्रात भरातून येणाऱ्या अंतरवालीकडे सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे की सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून हे बॅरिकेड्स ओपन केलेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे, लाखोच्या संख्येनं यायचं आहे. चला तहसीलदार.